ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर हिल लाईन पोलीस ठाण्यात अंधाधुंद गोळीबार केला. या गोळीबारात महेश गायकवाड यांना 5 गोळ्या लागल्याचं बोललं जात आहे, तर एक गोळी राहुल पाटील यांना लागली आहे. सुरुवातीला जखमींना उल्हासनगरच्या मीरा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं होतं, परंतु प्रकृती चिंताजनक असल्यानं महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांना ठाणे येथील ज्युपिटर रुग्णालयात हलवण्यात आलंय. रात्री उशिरापर्यंत महेश गायकवाड यांच्यावर डॉक्टरांनी शस्त्रक्रिया पूर्ण करून 5ही गोळ्या शरीरातून बाहेर काढल्यात. दरम्यान सकाळपासून महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. तसेच राहुल पाटील यांची प्रकृती स्थिर आहे. यावेळी डॉक्टरांची टीम महेश गायकवाड यांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.